विशालगड व गाजापुर येथील घटनेचा मुस्लिम समाजाने नोंदविला निषेध, महागाव तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड व गजापूर येथील मुस्लिम समुदायाचे प्रार्थनास्थळ असलेल्या मस्जिदची काही समाजकंटकांनी तोडफोड केल्याने मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. शुक्रवारी या समाजकंटकावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी मुस्लिम समाजाचा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. या समाजकंटकावर मकोका ॲक्ट अंतर्गत कारवाई करण्याची मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने महागाव तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात येणाऱ्या गाजापूर येथील मुस्लिम प्रार्थना स्थळावर काही समाजकंटकांनी व हल्लेखोरांनी मस्जिदची तोडफोड केली. तसेच येथील मुस्लिम बांधवांना लक्ष्य करत थेट जीवघेणा हल्ला करण्यात आला. या राज्यातील नागरिकांच्या जीविताची व मालमत्तेची रक्षण करण्यात हे सरकार असमर्थ ठरत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. झालेला हल्ला हा कट रचून करण्यात आलेला आहे, असा आरोप मुस्लिम समाजाने केला. या हल्ल्यामध्ये मस्जिद, दर्गा, मोटरसायकल, कार आणि घरांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. तसेच लहान मुलांना, महिलांना मारहाण करण्यात आली. या हिंसाचाराच्या मोर्चात सहभागी सर्व गुंडांनी अत्यंत अमानवी वर्तन केले आहे. त्यामुळे राज्यातील मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याने शुक्रवारी मुस्लिम समाज एकवटला. या अमानवी घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला असून हल्लेखोरांना त्वरित अटक करून त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी महागाव व फुलसावंगी येथील मुस्लिम समाजाने निवेदनातून केली आहे. यावेळी तालुक्यातील हजारो मुस्लिम बांधव या निषेध मोर्चात सहभागी झाले होते.
आज दिनांक एकोणीस जुलै रोजी आम्ही संपूर्ण महागाव तालुक्याचे मुस्लिम समाज इथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. या मागचा कारण असं आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी घटना झालेली आहे त्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि दुसरा सगळ्यात मोठा विषय म्हणजे असा आहे, या घटनेमागचं कारण की येणारी विधानसभा आहे आणि विधानसभेच्या विधानसभेसाठी ती राजकीय जमीन मैदान तयार करण्यासाठी हा प्रकरण केलेला आहे. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा धगधगता मुद्दा आहे, त्या मुद्द्याला जो मुस्लिम समाजाचा सपोर्ट भेटत आहे त्या ते निदर्शनास ठेवून दोन्ही समाजात तेढ निर्माण करण्याचा हा राजकीय प्रयत्न आहे. या प्रयत्नांचा आम्ही तीव्र शब्दात मुस्लिम समाज महागाव तालुक्याचे निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.